बाहेर नाही जाऊ, बाहेर नाही जाऊ.
तर हाय, नमस्कार नमस्कार सगळ्यांना.
काय बनवलंय तुला?
तर आत्ता मी सन्याला शाळेत आणायला चालले होते, त्या टायमाला एक व्हिडिओ बनवला,
गु आहे गु.
व्हिडिओ सोडून दिला आणि सन्याला आणायला गेले. मग त्याला घेऊन आल्यावर म्या कमेंट्स वाचायला घेतल्या.
माझं एक लोणचं.
तर एक कमेंट्स आली होती की त्या ताईंनं मला सांगितलं की राधाताई व्हिडिओमध्ये जरा अशी अशी चूक झाली.
तिला दे. घे.
मग मी ते व्हिडिओ बघितला, माझं लक्ष नव्हतं.
काय सांगायचं? दोन रुपयाची एक लोणचं खायचं.
काय करावं, लेकरं बारकी असल्यावर ह्या असलाच कुठं नाही. आमच्या तर लेकरांना अजिबातच भान नाही, गिन्यान नाही, काय नाही, काय करायचं. मग ते व्हिडिओ मी काढून टाकला. कसं आहे माहिती आहे का, बरं झालं तुम्ही सांगितली ती चूक, <laughs> नाही तर माझ्या आयडीवर परिणाम झाला असता. माझं लक्ष नव्हतं ना, त्याच्यामुळं ती माझं लक्ष असलं तरी मी लक्ष ठेवते बरं का. लेकरं कडनं हिंडायला लागली का नाही व्हिडिओच्या टायमाला माझं लक्ष ठेवत असते, पण जरा मी तुम्हाला बोलत होते महत्त्वाचं, ते मामा आज नाही का ॲडमिट आहेत, I C यूमध्ये आहेत, असं तसं सांगत होते. आणि ते सांगायच्या राड्यामध्ये ते जरा मागं लक्षच गेलं नाही, माझं दुर्लक्ष झालं आणि व्हिडिओ तसा सोडला आणि गेली सन्याला आणायला. तर बऱ्याच जणांना बघितलं.
काय नाही.
आता काय तसे तर ते लेकरं लहानच आहे ते म्हणा सोडा, पण आय डीवर परिणाम झाला असताना पण सांगत जावा अशा चुकाही झाल्या तर. कसं माझं कधी कधी लक्ष नसतं. तर तो व्हिडिओ मी काढून टाकला आणि म्हणलं चला अजून आपले बरंच पब्लिक आहे, ती व्हिडिओ बघितला की मला लगेच कमेंट्स करणारच आहेत, त्याच्यामुळं आपला दुसरा व्हिडिओ टाकावं म्हणलं. तर मगाच्या व्हिडिओला मला अशा कमेंट्स आल्या होत्या नाही का, पहिला व्हिडिओ मी टाकलाय सन्याच्या आय डीवर, तर त्या आय डीवरच्या व्हिडिओला नाही का, त्या आय डीवरच्या व्हिडिओला आत्ता म्हणजे मगाशी टाकलेल्या व्हिडिओला कमेंट्स आल्या होत्या की तू काय नाता भाऊजीला मदत केली का नाही, ते तुझ्यासाठी देव माणूस आहे, तू असं बरंच काय.
दोन कशाला? पाच रुपयाला पुढे जा.
तर कसं असतं माहिती आहे का, मी तुम्हाला मी तुम्हाला सांगल मॅम काय मदत केली का नाही, पण कसं असतं मस्त नाता भाऊजी का नाही व्हिडिओ बघत नाहीत, पण त्यांच्या कुणी म्हणजे नाही का त्यांच्या फॅमिलीतलं कुणी जर व्हिडिओ बघितला, त्यांना जर सांगितलं की मी व्हिडिओ बनवला आहे तर त्यांना वाईट वाटेल, म्हणून मी काय तेवढं सांगत नाही. पण त्यातून पण तुम्हाला थोडंफार सांगते की माझ्यासाठी ते देव माणूस आहे, कारण त्यांच्यामुळं आज माझं स्वतःचं घर आहे, माझं चांगलं आहे, सगळं सगळं मान्य आहे. मामा रात्रीचं आजारी पडलं म्हणजे आजारी पडलं म्हणजे अचानक त्यांना का नाही पॅरालिसिसचा झटका झाला. त्यांना ज्या टायमाला मला सांगितलं म्हणजे रात्री झालं आणि त्यांना सकाळी मला सांगितलं नऊ साडेनऊच्या आसपास सांगितलं. मग त्या टायमाला मला काय बोलावं हे कळतच नव्हतं, काय सुचतच नव्हतं. थोड्या वेळासाठी मी गपचूपच होते, एकदम गपचूप चिडचूप, मला काय बोलायला सुधरना. आणि असं म्हणजे थोडासा धक्का लागल्यासारखंच झालं, कारण आपल्याला एवढं जीव ओवाळून टाकणारं म्हातारं माणूस. आता काय कमेंट्स अशा पण आल्या की कशाला म्ह तुझा सासरा आहे तर तू कशाला म्हातारं म्हणते, तर गावाकडं चालतं असं चालतं, लाडानं म्हणतात म्हणजे मुलगा सुद्धा बापाला म्हातारं म्हणतं, असं काय नसतं. मी पण कधी कधी छकुलीच्या बापाला म्हणते म्हातारं, छकुलीचा बाप पण कधी कधी म्हणतं मला म्हातारे ही कर ते कर, अशा अशा गोष्टी असतात त्या, त्याच्यामुळं ही न नाही वाटायला. तर त्या दिवशी भाऊजीनं मला सांगितलं मामा I C यूमध्ये होतं, एकटंच होतं. परत साक्षी आणि सोमा पण होती. आता साक्षी कोण तुम्हाला तर माहितीच आहे ना, आता भाऊजीची सून, ती पण होता. मग त्या दोघांना नेलं दवाखान्यात. दुसऱ्या दिवशी मला कळालं, मग मी पण दवाखान्यात गेले. मामाला बघून रडू पण येत होतं, पण कसं आधीच तर ते त्यांच्या परिस्थितीमध्ये होते आणि मग परत अजून मला डोळ्यातनं कसं मया लावणाऱ्या माणसानं जर म्हणजे कुठला पण असू द्या, किती पण लांबचा असू द्या, जवळचा असू द्या, रक्तातला असू द्या नसू द्या, पण आता हे नातेवाईक म्हणजे नाता भाऊजी माझं नातेवाईकच आहे, जवळचंच आहे, तर त्यांचा मावस भाऊ म्हणजे जवळचंच आहे. आणि त्यातमध्ये मया लावलेली आहे, मया लावलेली आहे. तुम्हाला सांगते ह्याच्या जागेला जर छोकलीचा बापाचा नाही का म्हणजे छोकलीचा सक्का आजोबा जर असताना तर माझ्या डोळ्यात नुसतं पाणी आलं. पण काय माहिती ते मामासाठी का माझ्या डोळ्यात पाणी आलं, असं मन भरून आलं, रडू वाटत होतं. पण मी नाही तिथं रडले, धटमन केलं, तिथंच बोलले त्यांना, बोलले, नारळ पाणी नेलं होतं. आणि थोडीफार अडचण पण होती भाऊजीची, कामधंदा नाहीत काय नाही इकडं, मग थोडीफार केली मदत, होतं माझ्याकडं थोडं पैसे, मग मदत केली. मग मी छोकलीच्या बापाला सांगितलं, म्हणलं नाही का, म्हणलं रात्री मामाला म्हणलं असं असं झालंय, म्हणलं दवाखान्यात आहे करमाळ्यात म्हणलं, आणि माझ्याकडे काय आता पैसे नाहीत, आपला गॅस संपलेला आहे म्हणलं, आणि माझा बॅलन्स पण संपत आलाय म्हणलं, पैसे तर काय नाहीत म्हणलं माझ्याकडं. मला म्हणलं तुझ्याकडलं काय झालं, तर मी म्हणलं दिला तर म्हणलं भाऊजीला. ते म्हणलं का, मी म्हणलं असं असं झालंय. मग काय अडचण नाही म्हणलं, जाऊ दे मग आणायला येईन पुन्हा गॅस भरून, असं म्हणलं. पण माझ्या डोक्यामध्ये मी माझ्या डोक्यामध्ये मी एकच ठेवलं होतं की आता मी एवढे पैसे दिलात, पण अजून दवाखान्यातनं सोडायच्या टायमाला किंवा अजून मेडिकल लागन काय काय लागन, तर मामाचं तिथं बरंच काय सिटी स्कॅन हे ते केलेलं आहे, म्हणजे नाही का एमर्जन्सी करतात सिटी स्कॅन हे ते केलं, मग भरपूर पैसे लागतात. आणि कसं असतं माहिती आहे का, पैसे वेळेला कोण देत नाही.
आपल्या जवळचा असो नाही तर लांबचा असो, वेळेला कोण पैसे देत नाही. ज्यावेळेस आपल्याला गरज असते ना त्यावेळेस आपण कुणाला मागाय गेलो तर माणसं सहज काय म्हणतात माहिती आहे का? मी लोकांच्या माणसांचं सांगत नाही, आपल्या जवळच्या माणसांचं सांगते की आपली जवळची सुद्धा माणसं काय म्हणतात माहिती आहे का, नाही रे खर्चून गेलं, पैसेच नाही तर. आणि ज्या वेळेस आपली वेळ निघून गेलेली असते त्या टायमाला काय म्हणतात माहिती आहे का, आम्हाला मागायचं होतं, आम्ही दिलं असतं. म्हणजे वेळेला उपयोगी कुणीच पडत नाही. आणि मला एक अशी सवय आहे, जवळचा असो नाही तर लांबचा असो, त्याला गरज आहे ना आधी त्याची गरज भागवायची. घरात आपण उपाशी जरी बसायची वेळ आली तरी मी त्याला बघत नाही. मग कारभारीला मी सांगितलं तर कारभारी मला म्हणलं की अ बघ आता गॅस संपलाय तर संपू दे, लाकडं हुडका म्हणलं घराच्या कडनं लाकडं आणा, एक तर टिपका चालू झालेला आहे म्हणलं, आपदत निपदत बाहेर स्वयंपाक करायचा. आणि नाता भाऊला सांग की जरी पैसे अजून लागलं
मी तुला देते.
तर सांग म्हणा. आणि मग तू पण म्हणलं एवढं गळ्यातलं आहे तर ती पण ठेव म्हणलं, आणि भाऊला पैसे दे दवाखान्यात बिल भरायच्या टायमाला. मी म्हणलं बरं चालतंय. एवढं तर आहे बघा की माझा नवरा सुद्धा का नाही अशा गोष्टी विसरत नाही. मा असं नाही की बाबा माझं मी माझं कौतुक करते किंवा माझ्या नवरा माझा नवरा दारू जर पित होता ना तर आता दारू सोडली दारू सोडली, त्याच्या अगोदर पण माझ्या नवरा लय माया होती सगळ्यांची, आणि अजून पण आहे. कुणी आपल्याला बघू नाही बघू तरी पण हे, कारण माझ्या नवऱ्याला आणि माझ्या मोठ्या दिराला त्यांची आई नव्हती ना, त्यांच्या आजीनं त्यांना सांभाळलं. त्यांच्या आजी वारल्यानंतर मग नाता भाऊजीनं ह्यांना सांभाळलेलं आहे. असं कुठं पण राहायचे, कुणाच्यात पण राहायचे, कुठं पण राहायचे, कसे पण खायचे प्यायचे, कसे पण जगायचे. त्यांचं पण लय लहानपणी त्यांच्या आई वारल्यापासून लय हाल झालं. मग त्याच्यामुळं मग त्यांना पण असं वाटतं नाही का, आम्ही लहानपणी त्यांच्यापाशीच गेलेलं आहे. त्यांना कधी आम्हाला गावात म्हणजे ती भाकरी मागून खात होते, पण ह्यांना कधी मागून दिलं नाहीत. ही ऊसतोडीला जायचे ना नाता भाऊजी हे, मग त्यांच्याबरोबर ती घेऊन जायचे. भले त्यांना नाही शाळा शिकली, मग भाऊजीला वाटत होतं मला भाऊ नाही कुणी नाही, हे माझे बारके बारके भाऊ आहे, त्यांना शाळा शिकवावं असं तसं, पण नाही शिकल्या तर काय करा. आमचं मोठं दीर तर शिकलं शाळा जरा तर आठवीपर्यंत, पण झोकलीचा बाप काहीच नाही शिकलेला शाळा. मग ते आपल्यासाठी इतकं करतात, मग आपण एवढंसं करू शकत नाही का? म्हणून मी सांगत नाही त्यांना माझ्यासाठी काय काय केलं ही मी तुम्हाला डोळं झाकून सांगते, पण मी नाही त्यांच्यासाठी काय केलं हे सांगू शकत नाही, कारण त्यांना वाईट वाटेल. कारण आणि आपले कमेंट्स करणारे पण बरेच जण आहे की राधा तू देती कुणाला पण, म्हणजे तू करती पण म्हणून दाखवते, त्याचं वाईट वाटतं, म्हणून मला म्हणून दाखवू वाटत नाही. पण तशा कमेंट्स येतात की त्यानं केलं आणि तू काय केलं, मग नाही जण अशा गोष्टी सांगाव्या लागतात त्या, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला सांगते, करमाळ्यावरनं येताना अं, जाऊ द्या आता, ह्यो व्हिडिओ लय मोठा झाला, कारण मागाच्या व्हिडिओमध्ये सगळं बसलं होतं, ह्या व्हिडिओमध्ये काहीच नाही बसलं, जरा लेक्चर जास्तच झालं. तर अं, चला आता भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. ह्यो व्हिडिओ इथं संपला. काय करावं, त्या पुरीमुळं सगळा राडा राडा झाला, मग ते व्हिडिओ मला डिलीट करावा लागला, म्हणून हे दुसरा व्हिडिओ टाकते. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर एक लाईक करा आणि एक कमेंट्स करा. तर हे व्हिडिओ इथंच संपला. आणि धन्यवाद त्या ताईला की त्या ताईंना म- जी चूक झाली होती त्या व्हिडिओमध्ये ती व्हि ती चूक मला कमेंटमध्ये सांगितली, नाहीतर मी विसरूनच गेले असते. आणि मी कधी त्या कमेंट्स वाचल्या असत्या आणि कवा डोक्यात म्हणजे एवढं लक्ष लक्षात येत नाही ना, है का नाही. तर चला, हे व्हिडिओ इथं संपला, भेटू पुढल्या व्हिडिओ.